15-15 दिवस मोहोळला प्यायला पाणी नव्हतं. मोहोळचं तहसील कचेरी ऑफिस तुम्ही अनगरला नेलं, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस तुम्ही अनगरला नेलं, मोहोळचं हॉस्पिटल तुम्ही अनगरला नेलं. काही खेदाची गोष्ट आहे, बेगमपूरपासून ते इनकी अरबळी देगावपर्यंतची ही जी 40 गावं आहेत ही व्यापारासाठी सोलापूरला जातात आणि या अनगर अप्पर तहसीलमध्ये जोडलेली जी 40 गावं आहेत त्या 40 गावावरती या मोहोळ आणि मोहोळ शहरावरती ही मोहोळची व्यापारपेठ आहे. आज मोहोळची व्यापारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, मोहोळ शहराच्या सौंदर्याचा चंदानाश करण्याचं काम केलं. आणि म्हणून येत्या 23 तारखेला 20 तारखेला 1 नंबरला उमेश दादा माझं नाव आहे. नीतीचा खेळ वेगळाच आहे आणि पवार साहेबांनी माझ्या हातात तुतारी दिलेली आहे. बळीराम साठे आहेत, मनोहर भाऊ आहेत आणि सर्व ज्येष्ठ नेते आहेत. काल जे सगळे तिकडे होते ते आज सगळे माझ्या बरोबर आहेत आणि म्हणून मला आता चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही. पण जाता जाता एक भ्रमनिरास केला जातोय, त्याचा उल्लेख आवर्जून करून मी दोन शब्द संपवतो. मी नागनाथ महाराजांच्या व छत्रपती शिवरायांची व माझं दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, मी मोहोळ मतदारसंघातील एकही बोगस ॲट्रॉसिटीची केस दाखल होऊ देणार नाही. मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, धनगर आरक्षणाला माझा पाठिंबा आहे आणि वंचित घटकातल्या सर्वांना आरक्षण मिळावं हा त्यांचा नैतिक अधिकार आहे. त्यामुळे त्या विधानमंडळामध्ये सगळ्याच्या आरक्षणासाठी भांडू आणि मोहोळ तालुक्याचा चेहरा बदलण्याचं काम हा राजू खरे करल. फक्त एक संधी द्या. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपल्या प्रत्येकाची सेवा करण्याचा ध्यास घेऊन या निवडणुकीसमोर उभे असलेले सन्माननीय श्री राजू खरे साहेबांना सर्वाधिक.